RANGTARA news, bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA news.
या ठिकाणी बळीराजा संघटनेनं मला ती भेट दिली. पहिला भेटीचा उपयोग इथं कसा करायचा, त्याला दिल्लीला जावं लागेल. आणि देशाचे प्रधानमंत्री आज या देशातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाची क्लिअर करण्याचं काम करतात, त्यांना योग्य दर द्यायचा असेल तर आता मला दिलेली भेट ती अत्यंत उपयोगी पडेल असं त्या ठिकाणी सांगतो. खरं म्हणजे तर व्यासपीठावर आल्याच्या नंतर आमचे सहकारी संजय सिंग यांचं भाषण ऐकल्याच्या नंतर सभा पुढे चालण्याची काही आवश्यकता नाही असं मला वाटतं. हा एक संघर्षशील अशा प्रकारचा नेता आहे. दिल्लीमधून येतात, अनेक संकटांना तोंड देतात, पण किती मोठी संकट आली त्या ग्रस्त कधी घाबरत नाही. जे आपलं तत्व आहे त्या तत्वाची कधी जरूरत नाही. आजची ही सभा एक ऐतिहासिक सभा आहे. मला आज आठवण झाली की महाराष्ट्राचं सुपुत्र, सातारचं कर्तृत्व ज्यांनी सर्व देशाला देशाच्या बाहेर दाखवलं, ते वसंतराव चव्हाण या सगळ्यांचं स्मरण आम्हाला होतोय. आणि त्याचं महत्वाचं कारण एक संघर्षाची स्थिती आज देशामध्ये आली आणि तिला सामोरं जायचा निकाल हा घ्यावा लागला. कष्टकऱ्यांच्या प्रश्नात रस घालून कुणाची शब्द न करणारा, स्वार्थी विचार मनात न येऊन देणारा आणि अखंडपणाने जे वसंतराव चव्हाणांनी आदर्श आपल्या सगळ्यांच्या करून ठेवले ते आदर्श नजरेत ठेवून सामान्यांच्यासाठी कष्ट करणं एवढा एक तरी कार्यक्रम आज शशिकांत शिंदेचा आहे. आणि म्हणून अशा व्यक्तीला मोठ्या मताने विजयी करा, त्यासाठी त्यांची जी खूण आहे ती आपल्या सगळ्यांना आता माहीत आहे. तुतारी बोलणारा मनुष्य त्याच्यासमोर वचन दाबा आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राचं लौकिक सर्व देशामध्ये करण्याचं काम या साताऱ्यामध्ये करा, ही विनंती करतो. माझी दोन शब्द संपवतो.